भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेतील समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्दाची उत्क्रांती. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेतील समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष या शब्दावरून नवीन वादाला सुरुवात झाली आहे. सत्ताधारी भारतीय जनता पक्षाने समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द वगळून नवीन सरनामा तयार केल्याचा आरोप लोकसभेचे विरोधी पक्षनेते अधीर रंजन चौधरी यांनी केला आहे. राज्यघटनेची प्रस्तावना. प्रस्तावना म्हणजे राज्यघटनेची प्रारंभिक माहिती होय. राज्यघटनेचा सारांश किंवा गोषवारा यामध्ये आहे. प्रस्तावना हे राज्यघटनेचे ओळखपत्र आहे, असे प्रसिद्ध कायदेतज्ज्ञ व घटनातज्ज्ञ एन ए पालखीवाला यांनी म्हटले आहे. भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना जवाहरलाल नेहरू यांनी बनविलेल्या व मांडलेल्या आणि संविधान सभेने संमत केलेल्या उद्दिष्टांच्या ठरावावर आधारित आहे. एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसव्या घटना दुरुस्ती कायद्यान्वये आपल्या घटनेच्या प्रस्तावनेत प्रथमच दुरुस्ती करण्यात आली. या दुरुस्तीअन्वये प्रस्तावनेत समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता या तीन शब्दांचा नव्याने समावेश करण्यात आला. प्रस्ताविका. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांच्या स्वतंत्र दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. प्रस्तावनेचे महत्त्व. ज्या मूळ तत्त्वावर व मूल्यावर राजकीय, नैतिक व धार्मिक राज्यघटना आधारलेली आहे, ती तत्त्वे भारताच्या प्रस्तावनेत नमूद केली आहेत. या तत्त्वावर घटना समितीचा भव्य व उदात्त दृष्टिकोन पतित होतो. घटना समितीचे सदस्य सर अल्लादी कृष्णस्वामी अय्यर यांनी प्रस्तावनेचे महत्त्व सांगताना म्हटले आहे की, आपण ज्याविषयी इतके दिवस विचार केला होता व स्वप्न पाहिले होते, ते प्रस्तावनेतून व्यक्त होते. प्रस्तावना ही आपल्या सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताकाची कुंडली आहे. या शब्दात घटना समितीच्या मसुदा समितीचे सदस्य के एम मुन्शी यांनी प्रस्तावनेचे महत्त्व सांगितले आहे. प्रस्तावना हा घटनेचा सर्वात मूल्यवान भाग असून राज्यघटनेचा आत्मा आणि गुरुकिल्ली आहे. प्रस्तावना राज्यघटनेत बनविलेले एक रत्न आहे. राज्यघटनेचे मूल्य जाणून घेण्यासाठी हे एक योग्य परिमाण आहे. या शब्दात घटना समितीचे सदस्य पंडित ठाकूरदास भार्गव यांनी प्रस्तावनेचे महत्त्व स्पष्ट केले आहे. प्रस्तावना भारतीय राज्यघटनेतील मुख्य तत्त्व आहे, असे मत ख्यातनाम ब्रिटिश राज्यशास्त्रज्ञ सर अर्नेस्ट बार्कर यांनी व्यक्त केले आहे. बार्कर यांनी त्यांच्या Principles of Social and Political Theory एकोणीसशे एक्कावन्न या पुस्तकाच्या सुरुवातीला भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना नमूद केली आहे. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेतून पुढील चार घटक व्यक्त होतात. एक. राज्यघटनेच्या अधिकारांचा स्रोत. राज्यघटनेला भारतीय जनतेकडून अधिकार मिळाले आहेत, असे प्रस्तावनेत म्हटले आहे. दोन. राज्यव्यवस्थेचे स्वरूप. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य. तीन. उद्दिष्टे. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, व्यक्तिप्रतिष्ठा, राष्ट्राचे ऐक्य व एकात्मता. चार. राज्यघटना स्वीकृत केल्याचा दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. प्रस्तावनेतील महत्त्वाच्या संज्ञा. एक. सार्वभौम. दोन. समाजवादी. तीन. धर्मनिरपेक्ष. पाच तीन धर्मनिरपेक्ष. चार. लोकशाही. पाच. गणराज्य. सहा. न्याय. सात. स्वातंत्र्य. आठ. समता. नऊ. बंधुता. दहा. एकात्मता. एक. सार्वभौम.
भारत हा कोणत्याही इतर देशावर अवलंबून नाही आणि अवलंबून नाही किंवा इतर देशाची वसाहत नाही, तर एक स्वतंत्र राष्ट्र आहे असे सार्वभौम या शब्दातून सूचित होते. दोन. समाजवादी. एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसव्या घटनादुरुस्तीद्वारे प्रस्तावनेत समाजवादी हा शब्द समाविष्ट करण्यात आला. गरीब श्रीमंत यांच्यातील दरी कमी करणे, दुर्बल घटकांना संरक्षण देणे आणि याचा विचार करून समाजातील आर्थिक विषमता नष्ट करणे म्हणजे समाजवाद होय. तीन. धर्मनिरपेक्षता. बेचाळीसवी घटनादुरुस्ती एकोणीसशे शहात्तरनुसार धर्मनिरपेक्षता हा शब्द प्रस्तावनेत समाविष्ट करण्यात आला. राज्याला कोणताही विशिष्ट राज्यधर्म असणार नाही. देशाच्या राज्यकारभारात कोणत्याही धर्माचा किंवा संप्रदायाचा हस्तक्षेप नसेल व प्रत्येकाला आपल्या वैयक्तिक धर्माचे आचरण करण्याचा अधिकार आहे. हा धर्म हा अर्थ धर्मनिरपेक्ष शब्दातून व्यक्त होतो. लोकशाही. देशाचा राज्यकारभार लोकांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी करण्याच्या पद्धतीला लोकशाही म्हटले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेतील आपल्या समारोपीय भाषणात लोकशाही ही संकल्पना व्यापक अर्थाने वापरलेली आहे. त्यामध्ये राजकीय लोकशाहीबरोबरच सामाजिक लोकशाही व आर्थिक लोकशाहीचा देखील समावेश होतो. पाच. गणराज्य. गणराज्य याचा अर्थ देशाचा प्रमुख हा जनतेमार्फत प्रत्यक्ष किंवा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पद्धतीने विशिष्ट काळासाठी निवडून येणे असा होय. सहा. न्याय. विषमता दूर करून प्रत्येक व्यक्तीला विकासाची समान संधी देणे म्हणजे न्याय प्रस्थापित करणे होय. सात. स्वातंत्र्य. व्यक्तीच्या व्यवहारावर निर्बंध नसणे आणि त्याचबरोबर प्रत्येकाच्या व्यक्तिमत्व विकासाला संधी देणे म्हणजे स्वातंत्र्य होय. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत नमूद केलेले स्वातंत्र्य मर्यादित आहे. आठ. समता. समाजातील कोणत्याही घटकाला विशेष अधिकार नसणे आणि कोणताही भेदभाव न करता सर्व व्यक्तींना पुरेशा संधीची उपलब्धता असणे म्हणजे समता होय. नऊ. बंधुता. कोणताही भेदभाव न करता सर्व लोकांविषयी आदर आणि प्रेमाची भावना असणे, सर्वांनी एकोप्याने राहणे, परस्परावर विश्वास ठेवून देशाचा विकास साधणे ही व्यापक अर्थ बंधुता या शब्दातून व्यक्त होतो. दहा. एकात्मता. देशाची एकता आणि एकात्मता या संज्ञेत राष्ट्राच्या एकात्मतेच्या मानसिक आणि प्रादेशिक पैलूंचा समावेश होतो. भारत हा राज्याचा संघ आहे असे राज्यघटनेच्या कलम एकमध्ये म्हटले आहे. कोणत्याही राज्याला या संघातून वेगळे होण्याचा अधिकार नाही. भारतीय संघराज्याचे अविश अविनाशित्व यातून सूचित होते. समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्दांचा प्रस्तावनेत समावेश. बेचाळीसवी बेचाळीसवा घटनादुरुस्ती कायदा. एकोणीसशे शहात्तरमध्ये पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी लादलेल्या आणीबाणीच्या काळात बेचाळीसव्या घटनादुरुस्ती कायदा एकोणीसशे शहात्तरद्वारे प्रस्तावनेमध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष या संज्ञा जोडल्या गेल्या. इंदिरा गांधी अजेंडा. इंदिरा गांधीच्या सरकारचे समाजवादी आणि गरीब समर्थक प्रतिमेवर गरिबी हटाओ, गरिबी हटवा सारख्या घोषणांसह जोर देण्याचे उद्दिष्ट होते. समाजवादी शब्दाच्या प्रस्तावनेत समावेश करून त्यातून भारतीय राज्याचे समाजवादाचे मूलभूत उद्दिष्ट अधोरेखित करण्याचा प्रयत्न करण्यात आला. विशिष्ट भारतीय समाजवाद. समाजवादाच्या भारतीय आवृत्तीने संपूर्ण राष्ट्रीयकरणाचे समर्थन केले नाही, परंतु आवश्यक क्षेत्राच्या निवडक राष्ट्रीयकरणावर भर दिला.
प्रस्तावनेमध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द समाविष्ट करावेत असा प्रस्ताव हसरत मोहानी यांनी मांडला होता. तर समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द राज्यघटनेच्या कलम एकमध्ये असावेत अशी मागणी के टी शाह यांनी केली होती. धर्मनिरपेक्षता समजून घेताना धार्मिक विविधता. भारत हे विविध धार्मिक प्रथा धार्मिक प्रथा आणि श्रद्धा असणाऱ्या व्यक्तीचा देश आहे. धर्मनिरपेक्ष हा शब्द प्रस्तावनेमध्ये विविध धर्माच्या लोकांमध्ये एकता आणि बंधुभाव वाढवण्यासाठी जोडण्यात आला. राज्याची निष्पक्षता. भारतीय संदर्भात धर्मनिरपेक्षता राज्याची सर्व धर्माप्रती तटस्थता आणि निष्पक्षता सूचित करते. याचाच अर्थ भारतीय राज्यव्यवस्थेला कोणताही अधिकृत धर्म असणार नाही. तसेच देशाच्या राज्यकारभारात कोणताही धर्म अथवा संप्रदाय हस्तक्षेप करणार नाही. धर्मनिरपेक्षतेचे कायदेशीर स्वरूप. राज्यघटनेचे कलम पंचवीस ते अठ्ठावीस भारतीय राज्याचे धर्मनिरपेक्ष स्वरूप स्पष्ट करतात. संविधानात अंतर्भूत. धर्मनिरपेक्षतेचे तत्त्वज्ञान बेचाळीसव्या घटनादुरुस्तीपूर्वी संविधानात अंतर्भूत होतेच. समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्दाविषयीचा वादविवाद. एक. धर्मनिरपेक्षतेवर एकमत. दोन. संविधान सभेतील चर्चा. तीन. डॉक्टर बी आर आंबेडकरांचा दृष्टिकोन. चार. सध्या चालू असलेले वादविवाद. एक. धर्मनिरपेक्षतेवर एकमत. धर्मनिरपेक्षता ही संकल्पना सुरुवातीपासूनच राज्यघटनेच्या तत्त्वज्ञानाचा भाग होती. प्रस्तावनेमध्ये धर्मनिरपेक्ष या शब्दाचा अंतर्भाव केल्याने विविध तरतुदीमध्ये काय अंतर्भूत आहे हे स्पष्ट केले गेले. दोन. संविधान सभेतील चर्चा. संविधान सभेने प्रास्ताविकेतील या समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्दांचा समावेश करून चर्चा केली, परंतु हे शब्द प्रस्तावनेत समाविष्ट केले नाहीत. तीन. डॉक्टर बी आर आंबेडकरांचा दृष्टिकोन. डॉक्टर बी आर आंबेडकरांनी असा युक्तिवाद केला की राज्याचे धोरण, संघटना आणि आर्थिक पैलूशी संबंधित मुद्दे राज्यघटनेनेच राज्यघटनेनेच ठरवायचे नसून जनतेने ठरविणे आवश्यक आहे. चार. सध्या चालू असलेले वादविवाद. अनेक वर्षांपासून प्रस्तावनेतून समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्द काढून टाकण्यासंबंधी याचिका आणि चर्चा होत आहेत. काहींचा असा युक्तिवाद आहे की आणीबाणीच्या काळात तत्कालीन सरकारने या अटी बहुतेक पद बहुतेक पद्धतीने जोडल्या होत्या. प्रस्तावनेत दुरुस्ती करता येते का? राज्यघटनेच्या कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत प्रस्तावनेत दुरुस्ती करता येते का हा प्रश्न पहिल्यांदा केशवानंद भारती एकोणीसशे त्र्याहत्तर या ऐतिहासिक खटल्यामध्ये उपस्थित केला गेला. प्रस्तावना या राज्यघटनेचा भाग नसल्याने त्यात बदल करता येत नाही असा युक्तिवाद या प्रकरणादरम्यान केला गेला. कलम तीनशे अडुसष्ट मधील दुरुस्ती करण्याचा अधिकार प्रस्तावनेत मांडलेले घटनेचे मूळ घटक किंवा मूळ वैशिष्ट्ये याची हानी करण्यासाठी किंवा नष्ट करण्यासाठी वापरले जाऊ नयेत असा मुद्दा अर्जदाराने मांडला होता. त्यावेळी प्रस्तावना हा राज्यघटनेचा अविभाज्य भाग आहे असे न्यायालयाने स्पष्ट केले. बेरुबारी युनियन खटल्यात एकोणीसशे साठ पूर्वी दिलेल्या दिलेला निर्णय चुकीचा असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने अधोरेखित केले. राज्यघटनेच्या प्रस्तावनेत दुरुस्ती करता येईल, पण अशी दुरुस्ती करून घटनेची मूळ चौकट व मूलभूत संरचना बदलता येणार नाही. म्हणजेच प्रस्तावनेमध्ये समाविष्ट असलेली राज्यघटनेची मूळ वैशिष्ट्ये व मूळ घटक यामध्ये कलम तीनशे अडुसष्ट अंतर्गत बदल करता येणार नाही असे सर्वोच्च न्यायालयाने याप्रसंगी स्पष्ट केले. प्रस्तावनेत नमूद केलेल्या मूळ घटकावर आपली घटना आधारलेली आहे. जर यातील कोणताही घटक काढून टाकला तर संरचना टिकणार नाही. राज्यघटना होती तरी होती तशी राहणार नाही आणि तिची स्वतंत्र ओळख उरणार नाही.
दुरुस्तीचा अधिकार म्हणजे राज्यव्यवस्थेची मूलभूत आणि मूलगामी वैशिष्ट्ये हिरावून घेण्याचा संसदेचा अधिकार असा अर्थ लावता येत नाही, असे सर्वोच्च न्यायालयाने केशवानंद भारती खटल्यात म्हटले आहे. एकोणीसशे त्र्याहत्तर साली सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या अधीन राहून एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसव्या घटनादुरुस्ती कायद्यान्वये दुरुस्ती करण्यात आली आणि समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे तीन शब्द हे तीन नवे शब्द प्रस्तावनेत समाविष्ट केले गेले. ही दुरुस्ती वैध मानण्यात आली. थोडक्यात, प्रस्तावनेत समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष या संज्ञा चर्चेचा आणि कायदेशीर आव्हानाचा विषय बनल्या असून भारताची घटनात्मक ओळख तयार करण्यात या शब्दाचा समावेश आणि महत्त्व यावर भिन्न मतप्रवाह दिसून येतात.